नमस्कार मित्रांनो, आता जसे की आपल्याला सगळ्यांनाच माहीत झाले आहे की pm kisan Samman Nidhi योजनेच्या 16व्या हप्त्याचे 2000 रुपये हे उद्या म्हणजेच 28 फेब्रुवारीला शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. तसेच मित्रांनो, pm kisan Samman Nidhi योजनेच्या 16व्या हप्त्याचा लाभ हा राज्यातील 87,96,000 शेतकऱ्यांना मिळणार असून या हप्त्यापोटी 1943 कोटी 46 लाख रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तसेच राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 4000 रुपयाप्रमाणे 3792 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. मित्रांनो, बुधवारी म्हणजेच 28 फेब्रुवारीला यवतमाळ जिल्ह्यातील भारी येथे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते एका विशेष समारंभात या हप्त्यांचे वितरण होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना 3 हप्ते एकत्रित देण्यात येणार असून याची तयारी थेट पंतप्रधान कार्यालयातून करण्यात आली आहे. केंद्रीय कृषी विभाग आणि राज्य सरकारने या कार्यक्रमाचे आयोजन हे केले आहे. तसेच मित्रांनो, केंद्राच्या pm kisan योजनेच्या 16व्या हप्त्याचा लाभ हा राज्यातील 87,96,000 शेतकऱ्यांना DBT प्रणालीद्वारे बुधवारी म्हणजेच उद्या देण्यात येणार आहे. 15व्या हप्त्याच्या तुलनेत 2,33,000 शेतकऱ्यांची 16व्या हप्त्यासाठी वाढ झाली आहे. या शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण केली आहे म्हणून त्यांना 16व्या हप्त्यासोबतच त्यांचा राहिलेला 15व्या हप्त्याचे 2000 रुपये सुद्धा मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, मागील अर्थसंकल्पीय अधिवेशनात उपमुख्यमंत्री यांनी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची घोषणा केली होती. त्यानुसार या योजनेचा पहिला हप्ता या आधीच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित करण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या pm kisan योजनेच्या 14व्या हप्त्यामध्ये 85,60,000 शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ हा देण्यात आला होता. या योजनेच्या पहिल्या हप्त्यापोटी 1712 कोटी रुपये वितरित करण्यात आले होते. आता दुसऱ्या हप्त्यासाठी 1792 कोटी इतका निधी वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे. तसेच तिसऱ्या हप्त्यासाठी 2000 कोटींच्या वितरणास राज्य सरकारने मान्यता दिली आहे. यामुळे हे तिन्ही हप्ते आता बुधवारी म्हणजेच 28 फेब्रुवारीला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकत्र जमा होणार आहेत. तसेच मित्रांनो, राज्यात असे सुद्धा बरेच शेतकरी आहेत की जे या दोन्ही योजनांच्या लाभासाठी पात्र आहेत, म्हणजेच pm kisan आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांच्या लाभासाठी पात्र आहेत. मात्र उद्या त्यांना या दोन्ही योजनांचा हप्ता मिळणार नाही. त्याचे कारण म्हणजे मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी शासनाकडून eKYC करणे हे बंधनकारक करण्यात आले आहे आणि या शेतकऱ्यांना शासनाकडून eKYC करण्यासाठी वारंवार सांगून सुद्धा या शेतकऱ्यांची अजूनही eKYC करणे बाकी आहे. त्यामुळे त्यांना उद्या मिळणारे हप्ते हे मिळण्याची शक्यता खूप कमी आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता बुधवारी म्हणजेच उद्या 28 फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती pm kisan Samman Nidhi योजनेच्या 16व्या हप्त्याचे 2000 आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचे 2-2 हजार असे एकूण 6000 रुपये यवतमाळ इथून जमा केले जाणार आहेत.